Hello, good morning. मागं बघून कळतच असेल की आपण आता कुठे आहोत. मागं Alang Madan Kulang ची सुंदर रेंज दिसतीये. सो आपण आता आहोत घाटघरमध्ये आणि घाटघरमध्ये आपण दोन खूप वेगळ्या घाटवाटा करायला आलो. तशा चार करायला आलो आहोत. दोन दिवस आपण इथं आहोत, त्यातल्या आज आपण दोन करतो, उद्या दोन. आपण आजच्या दोन कुठल्या करत आहोत? इथे घाटघरमध्ये प्रसिद्ध घाटघरचा डॅम आहे, अप्पर आणि लोअर. तर आपण आता चोंढे घाट नावाचा एक घाट आहे, त्या घाटवाटीने आपण खाली उतरणार आहोत आणि आपण लोअर Ghatghar डॅमला जाणार आहोत आणि तिथनं वरती आपण उंबरदारा चढून येणार आहोत आणि परत घाटघरमध्ये येणार आहोत. तर त्यातला चौंडे घाट हा अजूनही वापरात आहे, कारण की खाली जायला लोक अजूनही तो वापरतात धरणाकडे. आणि उंबरदारा हा तसा Offbeat आहे, तो वापरला जात नाही. म्हणून आपण आज या दोन घाटवा घाटवाटा करतोय, चौंडे आणि उंबरदारा. उद्याचा प्लान वेगळा आहे, त्याच्यामध्ये आपण देवी घाट आणि डुक्करदारा अशा दोन वेगळ्या घाटवाटा करतो, त्याबद्दल आपण उद्या बोलूयात. पण आता आपण मस्त सुंदर नजारा बघतोय, सूर्य जस्ट वरती आलाय, आता सकाळचे साडेआठ होत आहेत आणि आपण आता चौंडे घाटाकडे चाललोय. चला Offbeat भटकंती सुरू करूया आजची आणि काय काय मजा येते बघूयात आपण. Let's start.
चला, ट्रेक सुरू केला आपण बरोबर साडेआठ वाजता आणि आपण आता चाललो आहोत चोंढे घाटाकडे. आपण आता Ghatghar गावातनं ही पायवाट घेऊन आलो आणि आता आपल्याला इकडनं सुरू करायचं आहे आपला चोंढे घाट. आपण तोंडाशी पोचतोय आणि आपण आता घाट माथ्यावर आलो आहोत. आणि चोंढे घाटात आपल्याला दोन पाण्याची टाकी आणि मध्यामध्ये मध्यामध्ये थोडंसं वरतीच देवीचं ठाणं बघायला मिळतं. ते आपण बघू आणि उतरायला सुरुवात करू. सापडलं का? एक नंबर, प्रॉपर कार्व्ड आहे, ब्युटिफुल, सुंदर व्ह्यू आहे. आणि हम्म थोडं बुजलंय. चोंढे घाटातल्या पायऱ्या व्यवस्थित पायऱ्या आहेत.
आपण देवीच्या ठाण्याच्या जवळ आलो आहे आणि आपल्याला इथनं आता उतरायचं आहे खाली. इथनं खाली हा आपला घाट उतरला आहे. पहिला आपण देवीच्या ठाण्यापाशी जाऊ, दर्शन घेऊन उतरायला सुरुवात करू.
हा, इथून आता पायऱ्याच लागल्या.
हो, हे आमच्याबरोबर आलेले आमचे गाईड. आपलं नाव काय?
नामदेव भगत.
नामदेव भगत. कुठले राहणार आहे नामदेव?
Ghatghar.
ला Ghatghar.
Ghatghar.
तुम्ही Alang ला हे वरती जाता का तिथं?
हो, जातो ना.
तिथं काय आपलं वरती हे का दुकान वगैरे?
हा, दुकान आहे. काय आपल्या लिंबू पाणी, बिसलरी काय असे.
बर बर बर. मग काल तुम्ही Alang वर होतात म्हणे, किती लोक होती?
हा, काल काल असेल दोनशे.
दोनशे एक लोक होती.
हा.
वा वा वा. दर शनिवार रविवार जाता?
हा, दर शनिवार.
छान. हे आमच्याबरोबर आहेत आज.
हा.
आणि हे ठाणं, आणि इथने आपल्याला आता पायऱ्या दिसायला लागतील. लोअर डॅम आणि इथे पायऱ्यांचे काही अवशेष आहेत. चढायचं का? चढतो.
नको, वरती चढायचं आपलं तिकडे तिकडे जोर लावतो माझा.
आपला समोर शिपनूरचा डोंगर. हा चौंडेघाट आपण उतरतोय आणि आपण जिथनं चौंडेघाट सुरुवात केली ते आपल्याला दिसतंय इथनं. Beautiful view. या झाडीतनं आपण उतरून आलो चौंढे घाट. आता आपण डॅमच्या बरेच जवळ आलोय. डॅमला ही घाटवाट संपेल आपली, चौंढे घाट. मग थोडीशी रेस्ट घेऊन आपण उंबरदारा सुरू करू, जी की थोडी टायरिंग असणार आहे, लांबचा पल्ला आहे त्यामुळे. आलो आपण डॅमपाशी. चौंढे घाट समाप्त करतोय आपण. आपल्याला चौंढे घाट उतरायला फक्त पन्नास मिनटं लागली, एवढा पटापट आपण उतरलो. आणि आता आपल्याला जायचं आहे उंबरदारा. तत्पूर्वी आपण डॅमचा व्ह्यू घेऊ एक. छान पाणी दिसतंय. वा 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 वा, आल्हाददायक. हा लोअर डॅम. अप्पर डॅमनी जे पाणी येतं इथे खाली त्यातनं ते वीज निर्मिती करतात. आणि हा लोअर डॅम, इथे येतं पाणी आणि हे पाणी परत वरती पाठवलं जातं. चकास.
चोंढे घाट उतरून आपण उंबरदऱ्याकडे चाललो आहे आणि आपल्याला हा साधारणतः एक दीड किलोमीटरचा डांबरी रस्ता पार करायचा आहे आणि आपल्याला कंटिन्युअसली बरोबर आपला डॅम व्ह्यू मिळतो, छान डॅम दिसत राहतो आणि आपण उतरून आलेला चौंडे घाट पण आपल्याला इथनं दिसतो. हा वाला, ह्याला चौंडे घाट म्हणतात कारण की खाली इकडनं या डॅमच्या खालच्या बाजूला चौंडे गाव आहे, तिकडे लोकांची ये जा चालू असते, म्हणून त्याला चोंढे घाट नाव पडलं आहे. असो, चला आपण आता आपली घोडदौड चालू ठेवूयात उंबरदऱ्याकडे. हावरती शिपनूर कायम बरोबर आहे. उंबरदरा प्रकरण सोपं नाही आहे. अजून आपल्याला हा टार रोड क्रॉस करून या बेसला जाऊन उंबरदरा चढायचा आहे. या भागामध्ये म्हणजे घाटघरच्या भागामध्ये घाटवाटांना दरा किंवा दारा म्हणतात, म्हणून उंबरदरा, डुक्करदरा अशी नावं आहे तिथे, म्हणजेच घाटवाट. चला <laughs> आता मजा अशी आहे, आमचे वाटाड्या नामदेव म्हटलाच होता आम्हाला की बोगद्यातनं जायचं आहे, पण आता हे इथे चौकीदार बसलेत, ते म्हणतायत जावा तुम्ही पण चढून जावा. <laughs> त्यामुळे आता जरा मजा येणार आहे. आपण बोगद्यातनं बाहेर आलो की आपल्याला आता उंबरदऱ्याकडं मार्गक्रमण करायचं आहे, पण तत्पूर्वी नामदेव साहेब आमचे कुठली तरी अजून एक घाटवाट दाखवतात. कुठली आहे?
धानकपडेची नाळी बोलतात.
कुठली ही?
धानकपडेची नाळी. हा, ही समोरची.
पण ती आता अजूनही चालू आहे का बंद झाली आहे?
हा, चालू आहे असं, येतात जातात.
थोडं पुढं आलं की आपल्याला अजून एक बोगदा लागतो, पण हा आपल्याला घ्यायचा नाही आहे, हा बंद आहे पूर्णपणे. पण आपल्याला आता उजवी मारून परत डावीकडे जायचं आहे या बोगद्याच्या पलीकडे.
कुठे पोचलो रे आपण आता?
आपण इथं पोहोचलोय आणि आपल्या इथं उंबरदारा व्ह्यू पॉईंटला जायचं आहे.
हां, आणि आपलं हां बरोबर जवळ आहे आपण बरेचसे. म्हणजे रस्त्याच्या आपल्याला या या घळीत जायचं इथे, या घळीत घुसलो की आपण वरती चढतोय.
हां, गळीत घुसायचं आहे कुठून.
ओके ओके, वा. फायनली आता ॲक्च्युअल नाळेत पोचलो आणि मस्त वाहतं पाणी आहे. एवढी तर रेस्ट रेस्ट घेऊ आणि मग पुढे निघू.
आपण कितीला पोहोचू वर?
एक मजा बघू. गोगलगाईंची कॉलनी, एवढ्या गोगलगाई आहेत,
एक हजार आठ लहान लहान चार्जर. एक हजार आठ
सगळ्या मस्त चिकटल्या दगडाला.
एक हजार आठ
जकास. आपण आलो तो चोंढे घाट याच्या मागच्या बाजूला आहे. आपण या जंगलात आलो, इथनं तारुंडी या जंगलात येऊन इथं चढलो वरती. ट्रॅव्हल्सिंग करत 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 आपण इथे आलो. इथे आपण ब्रेक घेतला आणि आता आपण हा वॉटरफॉलचा रस्ता चढतोय.
तर का द्यायचं वरती.
उंबरदारा, कारण की उंबराची भरपूर झाडं. आणि आता फायनली आम्ही घाटवाटेत आलो आहे आणि आपल्याला टॉप आता दिसायला लागला आहे जवळ एकदम. अप्रॉक्सिमेटली अर्धा तास आणि आपण उंबरदारा टॉप करू.
उंबरदऱ्यातला एक कठीण टप्पा. इथे एक दरड कोसळल्यामुळे भोग तयार झाला आहे, त्यातनं येत आहे. मस्त रे पोल, ए शबाश, मस्त आलाय. कसं वाटलं?
एकदम एक नंबर भारी. हा बोराटा नाही नंतर.
चला आता आपल्याला इकडे जायचं आहे. फायनली टॉप उंबरदारा घाट. हे बारामाही पाण्याचा झरा असतो हा, आणि हे उंबराचं झाड, उंबरदारा, ब्युटिफुल.
हा.
सो फायनली आपण ट्रेक संपवला. आपण ठरल्याप्रमाणे चौंडे उतरलो आणि उंबरदरा चढलो. मध्ये डिस्कशनचा पॉईंट झाला आमचा एक की कुठली चढायला पाहिजे होती, कुठली उतरायला, कारण की आम्हाला उंबरदऱ्याची रस वाट सापडत नव्हती. त्यामुळे असं वाटलं की ही जर उतरलो असतो वरनच तर पहिल्यापासून वाट सापडली असती. पण जेव्हा आम्ही चढत होतो तेव्हा कळलं की ही उतरायची वाट नाही, ही चढायचीच वाट आहे, कारण की प्रचंड स्टीप आहे आणि उतरताना खूप ते स्लोप असणार आहे तो. मध्ये मध्ये पाणी आहे, त्यामुळे सटकायची भीती आहे आणि दृष्टीभय कंटिन्यू आहे. त्यामुळे चौंडे उतरणं आणि उंबरदरा चढणं योग्य आहे. आणि आम्ही सकाळी साडेआठला सुरू केलं होतं, दीड वाजता आम्ही संपवला ट्रेक. सो तसं वेळेत केला, थांबत थांबत मध्ये रस्ता चुकलो, ब्रेक घेत घेत केला, त्या व्यवस्थित झाला. आणि आदित्य, तू म्हणत होता की काहीतरी तीन उंबरदरा आहेत, तर काय प्रकार आहे?
हा, तर अं, म्हणजे उम- ज्या घाटवाटेत उंबराची झाडं जास्त त्याला ते उंबरा घाट वगैरे म्हणतात.
हा बरोबर आहे,
तर अं, आपल्या सिद्धगडापाशी उमरा घाट आहे एक.
हो
नंतर आहे आपला कलाडगडाच्या इथं पुढून एक वाट खाली उतरते, ते उंबरदार.
बरोबर आहे, हो उंबरदारा,
आणि आपण आता गेलो तर उंबरदारा. हा, आणि या सगळ्या वाटांमध्ये उंबराची झाडं जास्त आहेत बेसिकली.
त्यामुळे उंबरदारा. हा, आणि या साईडच्या वाटांना दारा म्हणतात.
उंबरदारा, उंबरदारा, दारा म्हणतात, बरोबर. या साईडच्या वाटांना दारा म्हणतात.
बेस्ट आहे. सो आता आम्ही इथं घाटघरच्या कोकणकड्यावर आहोत. इथं आम्ही आता छोटासा ब्रेक घेऊ आणि आजच्या दिवसाची सांगता करू आणि मग उद्या आपल्या दोन घाटवाट घाटवाटा आहेतच, तेव्हा भेटूयात. Thank you, C या.